Testing Academy N T A या NEET UG परीक्षा घोटाळा प्रकरणी आपण या ठिकाणी मुळशी संघर्ष समितीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, विशेष करून या आजच्या या आंदोलनाचं ज्यांनी अतिशय पुढाकार घेऊन आमचे पिरगुडगावचे माजी युवा सरपंच, अभ्यासू नेतृत्व, अगदी प्रत्येक कामामध्ये ते अग्रेसर असणारे, अतिशय खोलवर अभ्यास करून ते कुठली गोष्ट करणारे असे आमचे मोहनदादा गोळे यांनी या ठिकाणी आयोजन केलं होतं. तसेच या आजच्या या कार्यक्रमासाठी पिरगुडगावचे आमचे माजी सरपंच चांगदेव नाना पवळे, पाटील साहेब तसेच डफल साहेब, इथं आलेल्या जिल्हा संपर्क प्रमुख स्वातीताई ढमाले, आलेले सर्वच या ठिकाणी सर्वांचा नामोल्लेख घेणं शक्य नाहीये. या ठिकाणी सर्वच पौड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी वर्ग यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. तर मी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या नीट परीक्षेबद्दल आपणाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. सरकारने जे काय या चुकीच्या मार्गाने जे सरकारने केलेलं आहे, ज्या ज्या शिक्षक असतील, कुठले अधिकारी असतील किंवा शासकीय कर्मचारी असतील, यांनी जो या ठिकाणी या नीट परीक्षेच्या विद्यार्थ्यांना सपोर्ट केलेला आहे आणि चुकीच्या मार्गाने या ठिकाणी या नीट परीक्षा देऊन मार्कलिस्ट आणि सर्वांना या ठिकाणी जे कधीही पास न होणारे विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहे. हे आता पाटील साहेबांनी, केदारे साहेबांनी सांगितलं की अतिशय गोरगरीब जनता आणि सर्वसामान्य जनता हे जर डॉक्टर झाले ते काही खरं नाही, कारण ह्या चुकीचे जर डॉक्टर झाले तर या ठिकाणी बऱ्याच लोकांना या ठिकाणी आपला जीव गमवावा लागेल. हे चुकीचं सरकार आहे. मी या सरकारचा आणि या ज्यांनी ज्यांनी या परीक्षेला सपोर्ट केलेला आहे आणि चुकीचं मार्गदर्शन केलेलं आहे सर्वांचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि या मुळशी संघर्ष समितीच्या इथं आलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, पिरगुट ग्रामपंचायतीच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या या आंदोलनाबद्दल सहभागी झाल्याबद्दल या ठिकाणी आभार मानतो. आणि इथून पुढचं
नाही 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 शेवट एकच बोलू शेवट.
या ठिकाणी आपल्या पुणे जिल्हा संपर्क प्रमुख स्वातीताई ढमाले हे आपल्याला
नाही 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 ऐका, तुम्ही शेवटी बोला.
दोन मिनिटं बोलणार फक्त.
अहो.
तुम्ही शेवटी बोला.
पावसाच्या आधी घ्या.
ए आवरा पटापटा.
बोला बरं मी.
इकडे द्या.
NEET UGC घोटाळा त्याच्याबद्दल.